भारत विरूध्द इंग्लंड महिला मालिका वेळापत्रक जाहीर. तर सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या भारत विरूध्द इंग्लंड यांच्यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. तर मित्रांनो, भारत विरूध्द इंग्लंड वुमन्स या महिन्यामध्ये महिलांची टी ट्वेंटी मालिका होणार आहे. तर महिला या टी ट्वेंटी मालिकेमध्ये खेळणार आहेत. भारताची महिला ही इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहे. इंग्लंडमध्ये ही मालिका होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामन्याची मालिका असणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. पहिला वनडे सामना अठ्ठावीस जून रोजी नॉटिंगमच्या मैदानावरती खेळला जाईल. दुसरा टी ट्वेंटी सामना ब्रिस्टोलच्या मैदानावरती एक जुलैला खेळवला जाईल. तर तिसरा टी ट्वेंटी सामना चार जुलैला लंडनच्या मैदानावरती खेळला जाईल. तर चौथा टी ट्वेंटी सामना नऊ जुलैला मँचेस्टरच्या मैदानावरती खेळला जाईल. तर पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना बारा जुलैला बर्मिंगमच्या मैदानावरती खेळला जाईल. हे सामने संध्याकाळी सात वाजता, काही सामने नऊ वाजता, तर काही सामने अकरा वाजता सुरू होईल. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे मालिकेच्या सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना सव्वीस जुलै रोजी साउथ साउथम्प्टन या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना एकोणीस जुलै रोजी लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना बावीस जुलै रोजी चेस्टर स्ट्रीट या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर असे असणार आहे भारत विरूध्द इंग्लंड महिलांच्या मालिकेचे वेळापत्रक. तर आपणास काय वाटते, भारताच्या महिला इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.